नमस्कार. साडेअकराच्या बातमीपत्रात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा जपान दौरा आज आटोपणार. जपानच्या पंतप्रधानांबरोबर मोदी यांचा हायस्पीड बुलेट ट्रेन प्रवास. भारत आणि जपान दरम्यान ऐतिहासिक नागरी अणू करारासह अनेक महत्त्वपूर्ण करारांवर स्वाक्षऱ्या. ५०० आणि १००० रुपयांच्या नोटा चलनातून काढून टाकण्याच्या केंद्राच्या निर्णयाबाबत प्रसारमाध्यमांनी जबाबदारीनं वृत्तांकन करण्याचं केंद्र सरकारचं आवाहन. मोठ्या नोटा चलनातून बाद करण्याचा निर्णय घिसाडघाईनं न घेता योजनाबद्ध रीतीनं घेतला असल्याचा केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह यांचा दावा. सर्व राष्ट्रीय आणि राज्य महामार्गांवर येत्या १४ तारखेच्या मध्यरात्रीपर्यंत टोल माफी जाहीर. देशभरात कुठेही मिठाचा तुटवडा नाही, नागरिकांनी अफवांवर विश्वास ठेवू नये, अन्नमंत्री रामविलास पासवान. अमेरिकेचे नवनियुक्त राष्ट्रपती डोनाल्ड ट्रम्प यांच्याविरोधात अमेरिकेतल्या अनेक शहरांमध्ये निदर्शनं आणि मोर्चे. पोर्टलँडमध्ये झालेल्या आंदोलनामध्ये ३० जणांना अटक. राज्यात सुखद गारवा, नाशिक पुणे गारठलं. अहमदनगरमध्ये ७.१ अंश सेल्सिअस तापमानाची नोंद. आणि इंग्लंडविरुद्धच्या क्रिकेट कसोटीत आजच्या चौथ्या दिवशी भारतीय फलंदाजांची ढिसाळ कामगिरी. नमस्कार, आता बातम्या विस्तारानं पाहूयात. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा जपान दौऱ्याचा आजचा शेवटचा दिवस आहे. या दौऱ्यात गुजरात सरकार आणि योगो प्रीफेक्चर प्रकल्प यांच्या सामंजस्य करारावर स्वाक्षऱ्या करण्यात आल्या. नागरिकांचं परस्पर सहकार्य वाढवणं, व्यापार आणि गुंतवणूक सहकार्य, कृषी, अन्नधान्य आणि आपत्कालीन यंत्रणा उभारणीबाबत सहकार्य करण्याचा करारामध्ये समावेश आहे. योगो प्रीफेक्चर आणि गुजरातमधील या करारानं दोन्ही देशांमधील औद्योगिक क्षेत्राला मोठा फायदा होणार असल्याचं मोदी यांनी सांगितलं. मोदी यांनी आज जपानचे पंतप्रधान शिंजो ॲबे यांच्यासह टोकियोपासून कोबेपर्यंत हायस्पीड बुलेट ट्रेननं प्रवास केला. कोबेमध्ये त्यांना कावासाकी अवजड उद्योग क्षेत्र, हायस्पीड रेल्वे निर्माण केंद्र यांना त्यांनी भेट दिली. भारतातही याच धर्तीवर मुंबई अहमदाबाद दरम्यान बुलेट ट्रेन प्रस्तावित आहे. त्या पार्श्वभूमीवर मोदी यांचा हायस्पीड बुलेट ट्रेन प्रवास आणि त्याच्या निर्माण केंद्राला मोदींची भेट महत्त्वाची मानली जात आहे.
या दौऱ्यामध्ये जपानबरोबर अनेक सहकार्य करार करण्यात आले. विधायक कार्यासाठी अणुऊर्जेचा वापर करण्याचं उद्दिष्ट ठेवून भारत आणि जपान यांच्यात ऐतिहासिक नागरी अणु करार झाला. जपानमध्ये दोन्ही देशांच्या प्रतिनिधींनी केलेल्या यशस्वी चर्चेनंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि जपानचे पंतप्रधान शिंजो ॲबे यांनी या करारावर स्वाक्षऱ्या केल्या. त्यानंतर दोघांनी घेतलेल्या संयुक्त पत्रकार परिषदेत एका निवेदनाद्वारे आपापल्या भूमिका स्पष्ट केल्या. स्वच्छ ऊर्जा भागीदारी प्रत्यक्षात आणण्यासाठी करण्यात आलेला हा करार अनेक अंगांनी महत्त्वाचा असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. व्यापक आर्थिक भागीदारी, व्यापार वृद्धी, उत्पादन आणि गुंतवणूक बंध, पायाभूत सोयीसुविधांच्या आणि कौशल्य विकसनाच्या क्षेत्रामध्ये अधिक समरसतेनं काम, कृषी, खाद्यान्न, क्रीडा, वस्त्रोद्योग, सागरी विज्ञान, भूविज्ञान, तंत्रज्ञान आदी क्षेत्रांमध्ये महत्त्वाचे सामंजस्य करार करण्यात आल्याचं ते म्हणाले. दहशतवादाचं निर्मूलन करण्याबाबत दोन्ही देशांचं एकमत झालं असून त्यासाठी प्रभावी उपाययोजना संयुक्तपणे अंमलात आणली जाईल असं त्यांनी स्पष्ट केलं आहे. बँकांमध्ये कालपासून नोटा बदलण्यासाठी आणि पैसे काढण्यासाठी लांबच लांब रांगा लागल्या होत्या. काल एटीएम सुरू झाल्यानं एटीएम बाहेरही रांगा होत्या. मात्र काही एटीएम अजूनही सुरू झाली नसल्यामुळे नागरिकांची गैरसोय होताना दिसत आहे. आठवडाभरात एटीएम सुरळीत होतील असं बँकांकडून सांगण्यात आलं. बँकांकडे आवश्यक नोटा असून नागरिकांनी संयम ठेवण्याची गरज आहे. नवीन नोटा देशभरात पोहोचवण्यासाठी योग्य ती व्यवस्था करण्यात आल्याचं रिझर्व्ह बँकेनं सांगितलं आहे. एटीएम केंद्रातून ग्राहकांना रोज फक्त 2000 रुपये काढण्याची मुभा आहे. येत्या 19 तारखेपासून मात्र ग्राहकांना रोज 4000 रुपये काढता येतील. विविध प्रकारची सरकारी देयकं भरण्यासाठी 500 आणि 1000च्या जुन्या नोटा वापरण्याची मुदत केंद्र सरकारनं आणखी 72 तासांनी वाढवली आहे. दरम्यान सरकारनं काळ्या पैशांविरोधात कडक पावलं उचलायला सुरुवात केली आहे. देशभरातील 600पेक्षा जास्त सराफा व्यापाऱ्यांकडून उत्पादन विभागानं सोनं विक्रीबाबतची माहिती मागवली आहे. तर बँक खात्यात 2.5 लाखांपेक्षा जास्त रक्कम भरणाऱ्यांची यादी आयकर विभागानं मागवली आहे. परकीय चलन आणि मनी ट्रान्सफर व्यावसायिकांची माहिती मागवण्यात आली आहे. चलनातून 500 आणि 1000 रुपयांच्या नोटा काढून टाकण्याच्या केंद्र सरकारच्या निर्णयाबाबत प्रसारमाध्यमांनी जबाबदारीनं वृत्तांकन करावं आणि राजकीय पक्षांनी राजकारण न करता सरकारला पाठिंबा द्यावा असं आवाहन माहिती आणि प्रसारण मंत्री व्यंकय्या नायडू यांनी केलं आहे. कष्टाची आणि प्रामाणिकपणाची कमाई असलेल्या नोटा रद्द करण्याचा कोणताही परिणाम होणार नसल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं. दूरचित्रवाणी वाहिन्यांच्या परवाना नूतनीकरणासाठीचे नियम शिथिल करण्याचा निर्णय केंद्र सरकारनं घेतल्याचं त्यांनी सांगितलं. यासाठीचं वार्षिक परवाना नूतनीकरण शुल्क वाहिन्यांनी मुदतीच्या आधी 60 दिवस सादर केल्यास नूतनीकरण आपोआपच होईल असं ते म्हणाले. सगळ्या प्रकारच्या अपप्रवृत्तींच्या विरोधात लढा देण्यासाठी प्रत्येक नागरिकानं सज्ज राहिलं पाहिजे असं त्यांनी सांगितलं.
500 आणि 1000 रुपयांच्या नोटा चलनातून बाद ठरवण्याचा निर्णय घिसाडघाईनं घेण्यात आला नसून हा एक योजनाबद्ध निर्णय आहे, असं केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह यांनी म्हटलं आहे. या निर्णयामुळे भ्रष्टाचार रोखण्यात निश्चितच मोठं यश मिळेल, असं ते म्हणाले. लखनौमध्ये झालेल्या भारतीय वाणिज्य संघटनेच्या 69व्या वार्षिक बैठकीत ते बोलत होते. कोणत्याही अर्थतज्ञाला जर तुम्ही विचारलं तर हा धाडसी निर्णय योग्य असल्याचाच निर्वाळा तो देईल, असं सांगून राजनाथ सिंह पुढे म्हणाले की राजकारणात शुचिता आणण्याच्या दृष्टीनं हा निर्णय खूप उपकारक ठरेल. देशी विदेशी गुंतवणूकदारांसाठी भारत हे पहिल्या पसंतीचं राष्ट्र ठरत असून येत्या 20 एक वर्षात भारत आर्थिक महासत्ता होणार हे अगदी निर्विवाद आहे, असंही राजनाथ सिंह यांनी स्पष्ट केलं. ज्या लोकांनी तुम्हाला निवडून दिलं त्यांना पैशांसाठी बँकांसमोर तासनतास रांगेत उभं राहायला लावणं बरोबर नाही. एका रात्रीत 500च्या आणि 1000च्या नोटा बंद करण्याचा निर्णय जनतेला विश्वासात न घेता अंमलात आणणं योग्य नाही, अशी टीका शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी मुंबईत एका पत्रकार परिषदेत केली. काळ्या पैशाच्या आणि बनावट नोटांच्या विरोधात आम्ही केंद्र सरकारच्या बरोबरच आहोत, अशी ग्वाही त्यांनी यावेळी दिली. 500 आणि 1000 रुपयांच्या नोटा बंद करण्याच्या केंद्र सरकारच्या निर्णयामुळे देशात गोंधळाची आणि अराजकतेची परिस्थिती उद्भवली आहे, असं काँग्रेसचे प्रवक्ते आनंद शर्मा यांनी म्हटलं आहे. ज्या बँक खात्यांमध्ये अनेक वर्ष काही व्यवहार झालेला नाही अशा खात्यांची माहिती जाहीर करण्यात यावी आणि 500 कोटी रुपयांपेक्षा जास्त कर्ज घेऊन ती न फेडणाऱ्या दोषी व्यक्तींचीही नावं जाहीर करावीत, अशी मागणीही काँग्रेसनं केली आहे. या नोटा रद्द करण्याच्या केंद्र सरकारच्या निर्णयाविरोधात मतप्रदर्शन केल्यानं विरोधी पक्षांचा खरा चेहरा लोकांसमोर आलाय, असं भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शाह यांनी म्हटलं आहे. या निर्णयामुळे काळा पैसा आणि खोट्या नोटा असलेल्या लोकांची पंचायत झाली असून अनेक राजकीय पक्ष कफल्लक झालेत, असं ते म्हणाले. देशभरातल्या राष्ट्रीय महामार्गावरील टोलनाक्यांवर जुन्या नोटांमुळे होणारी गैरसोय टाळण्यासाठी सर्व राष्ट्रीय महामार्गांवर येत्या 14 तारखेच्या मध्यरात्रीपर्यंत टोलमाफी करण्याचा निर्णय केंद्र सरकारनं जाहीर केला. त्याच पाठोपाठ राज्य सरकारनंही राज्य महामार्गावरील 14 तारखेच्या मध्यरात्रीपर्यंत टोलमाफी केली असल्याची घोषणा केली. तर पाणी, वीज, गॅस बिल, विविध करांचा भरणा करण्यासाठीही आता जुन्या 500 आणि 1000 रुपयांच्या नोटा वापरण्याची मुदत 14 तारखेपर्यंत वाढवण्यात आली आहे. 500 हजाराच्या जुन्या नोटा बदलण्यावरून देशभरात निर्माण झालेला गोंधळ लक्षात घेता केंद्र सरकारनं आणि राज्य सरकारनं हे निर्णय घेतले आहेत. मुंबई, दिल्ली आणि उत्तर प्रदेशात काल संध्याकाळनंतर मिठाची कमतरता असल्याची अफवा पसरली होती. नागरिकांनी अफवांवर विश्वास ठेवू नये, असं आवाहन केंद्रीय अन्नधान्य पुरवठा मंत्री रामविलास पासवान यांनी केलं आहे. देशात मिठाची किंवा अन्नधान्याची कमतरता नसल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं. राजकीय स्वार्थासाठी अशा अफवा पसरवण्यात येत असल्याचंही ते म्हणाले. अफवा पसरवणाऱ्यांवर राज्य सरकारनं कारवाई करावी, अशा सूचनाही त्यांनी केल्या.
हमारे पास में कोई चीज की कमी अभी नहीं है, न नमक की कमी है, न चावल की कमी है, न चीनी की कमी है, न क्या कहते हैं कि गेहूं की कमी है, ये बूंद दाल की भी कमी नहीं है. हम अपील भी करते हैं कि जहां इस तरह की चीज हो रही है, राज्य सरकार उसके खिलाफ में कार्रवाई करे, कठोर कार्रवाई करे.
देशात मिठाची कमतरता नसल्याचं केंद्रीय वाणिज्य आणि उद्योगमंत्री निर्मला सीतारमण यांनी स्पष्ट केलं. याबाबत अफवा पसरवण्यात येत असल्याचं त्यांनी ट्विटर संदेशात म्हटलं आहे. मीठ आयुक्त आणि संयुक्त सचिव राघवेंद्र हे परिस्थितीवर लक्ष ठेवून आहेत असंही त्या म्हणाल्या. थेट परकीय गुंतवणूक विषयक धोरण शिथिल करण्याबरोबरच भारतात व्यापार करणं सुलभ व्हावं यासाठी सरकारच्या उपाययोजनांमुळे सप्टेंबर महिन्यात थेट परकीय गुंतवणुकीत 77.5% वाढ होऊन ही गुंतवणूक 5.15 अब्ज अमेरिकी डॉलर्स इतकी झाली आहे. गेल्या वर्षीच्या सप्टेंबर महिन्यात थेट परकीय गुंतवणूक 2.9 अब्ज अमेरिकी डॉलर्स इतकी होती. औद्योगिक धोरण आणि प्रोत्साहन खात्यानं दिली आहे. चालू आर्थिक वर्षात एप्रिल ते सप्टेंबर या काळात देशाच्या परकीय गुंतवणुकीत 30% वाढ झाली होती. चालू आर्थिक वर्षाच्या पहिल्या सहामाहीत सेवा क्षेत्रात सर्वात जास्त गुंतवणूक झाली. त्याखालोखाल दूरसंचार, व्यापार तसंच संगणक सॉफ्टवेअर आणि हार्डवेअर क्षेत्रात गुंतवणूक झाली. या काळात सर्वात जास्त गुंतवणूक मॉरिशसकडून झाली. त्याखालोखाल सिंगापूर, जपान, नेदरलँड्स आणि अमेरिकेकडून गुंतवणूक झाली आहे. अमेरिकेचे नवनियुक्त राष्ट्रपती डोनाल्ड ट्रम्प यांच्या विरोधात अमेरिकेतील अनेक शहरात निदर्शनं करण्यात येत आहेत. काही शहरात त्यांच्या विरोधात मोर्चेही काढण्यात येत आहेत. पोर्टलँडमध्ये झालेल्या आंदोलनाला काल हिंसक वळण लागलं. आंदोलकांनी दुकानं आणि कार्यालयांवर दगडफेक केली. पोलिसांनी 30 जणांना अटक केली. आंदोलनकर्त्यांमध्ये युवकांचं प्रमाण सर्वाधिक आहे. ट्रम्प राष्ट्राध्यक्ष झाल्यास अमेरिकेत जातीवाद, लिंगभेद आणि वर्णभेद वाढीला लागणार आहे असा आरोप करत ही निदर्शनं करण्यात येत आहेत. आंदोलक प्रसारमाध्यमांवरील चुकीच्या माहितीवरून निदर्शनं करत आहेत. त्यांच्या कोणत्याही आरोपात तथ्य नसल्याचं ट्रम्प यांनी ट्विटर संदेशात म्हटलं आहे. डोनाल्ड ट्रम्प यांच्यामुळे अमेरिका आणि युरोप संबंधामध्ये कटुता निर्माण होण्याची शक्यता युरोपीय संघाच्या अध्यक्षांनी व्यक्त केली आहे. लासनबर्गमध्ये विद्यार्थ्यांशी संवाद साधताना त्यांनी हे मत व्यक्त केलं. ट्रम्प यांच्या धोरणामुळे दोन्ही देशातील संबंध दुरावण्याची शक्यता त्यांनी व्यक्त केली. शेतकऱ्यांच्या आत्महत्या कमी होण्यासाठी त्यांच्यापर्यंत नवं तंत्रज्ञान पोहोचायला हवं, त्यासाठी कृषी विद्यापीठांनी पुढाकार घ्यावा असं आवाहन केंद्रीय भूपृष्ठ वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी नागपुरात केलं.
रेशीमबाग मैदानावर आयोजित ॲग्रोव्हिजन या राष्ट्रीय कृषी संमेलनाच्या उद्घाटन प्रसंगी अध्यक्ष म्हणून ते बोलत होते. या संमेलनाचं उद्घाटन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं. हे संमेलन येत्या 14 तारखेपर्यंत चालणार आहे. ॲग्रोव्हिजनच्या माध्यमातून नागपुरात दरवर्षी 150 शेतकऱ्यांना वर्षभर प्रशिक्षण देण्याचा आपला संकल्प असल्याचं गडकरी म्हणाले. येत्या वर्षात राज्याचा कृषी विकास दर 5 ते 10% वाढवू असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी व्यक्त केला. नागपूर छिंदवाडा रेल्वे मार्ग नॅरो गेजमधून ब्रॉडगेजमध्ये रूपांतरित करण्याचं काम विक्रमी गतीनं सुरू असून कामाची गती लक्षात घेता संपूर्ण मार्गाचं काम मुदतीपूर्वीच होऊन प्रवाशांना वेगवान रेल्वे सेवा उपलब्ध करून दिली जाईल अशी ग्वाही दक्षिण पूर्व मध्य रेल्वेचे महाव्यवस्थापक सत्येंद्र कुमार यांनी नागपूर इथं पत्रकार परिषदेत दिली. दक्षिण पूर्व मध्य रेल्वे नागपूर मंडळाच्या वतीनं नॅरोगेज रेल्वे संग्रहालय मोतीबाग इथं छोट्या रेल्वे लाईनच्या माहितीपटाचं लोकार्पण सत्येंद्र कुमार यांनी केलं. त्यानंतर आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. वडसा गडचिरोली मार्गाच्या विषयावर रेल्वे मंत्रालय आणि राज्य शासन यांच्यात वाटाघाटी सुरू आहेत. लवकरच हा रेल्वे प्रकल्प सुद्धा मार्गी लागेल असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. भारताला अनेक सत्पुरुषांची आदर्श परंपरा आहे. अशा महापुरुषांच्या विचारांनी प्रेरित होऊन अनेक जण स्वतः त्याचे विचार समाजात मांडण्याचा प्रयत्न करतात आणि आदर्श जीवन जगतात. अशाच व्यक्तींपैकी एक म्हणजे यवतमाळ जिल्ह्यातले सेवानिवृत्त मुख्याध्यापक दत्तात्रय नंदापुरे. त्यांनी हे विचार प्रत्यक्ष आचरणातही आणले आहेत.
यवतमाळ जिल्ह्यातल्या लोणी इथले रहिवासी दत्तात्रय नंदापुरे 81 वर्षांचे नंदापुरे गुरुजी सेवानिवृत्त मुख्याध्यापक आहेत. एका शेतकरी परिवारात जन्मलेल्या नंदापुरे यांनी आचार्य विनोबा भावे यांच्या भूदान चळवळीत सहभाग घेतला आणि जमिनीही दान केल्या. आचार्य विनोबा भावे आणि महात्मा गांधी यांच्या विचारांचा प्रभाव नंदापुरे गुरुजींवर पडला असून त्यांनी त्यांचे विचार प्रत्यक्षात आणले आहेत. आजही ते स्वतः चरख्यावर बसून सूत काततात आणि त्या सुतांनी तयार झालेले खादीचे कपडे परिधान करतात. नंदापुरे गुरुजींसह त्यांचे कुटुंबीयही त्यांच्या पावलावर पाऊल टाकून वाटचाल करत आहेत. नंदापुरे गुरुजींचं घरही पर्यावरणपूरक असून बांबूचा वापर करून छत तयार केलं आहे. परिणामी त्यांचं घर उन्हाळ्यात थंड आणि हिवाळ्यात उबदार राहतं. याशिवाय रेनवॉटर हार्वेस्टिंगचा प्रयोगही त्यांनी केला आहे. छतावरून पडणारं पाणी पूर्णतः घरातल्या विहिरीत तसंच अंगणात मुरण्यासाठी खड्डा खोदून त्यावर रेती टाकली आहे. घरी दररोज न चुकता संध्याकाळी सामुदायिक प्रार्थना केली जाते. यात गावातली मुलं मुलीही सहभागी होतात. नंदापुरे गुरुजींनी आतापर्यंत 14 पुस्तकं लिहिली असून त्यांना अनेक पुरस्कारही मिळाले आहेत. संस्कृत भाषेतल्या त्यांच्या योगदानाबद्दल त्यांना राज्य शासनाचा महाकवी कालिदास संस्कृत पुरस्कारही जाहीर झाला आहे.
गट शिक्षणाधिकारी या पदाची मला ऑफर आली.
पण ती सुद्धा मी नाकारली. ती नाकारण्याचं कारण गट शिक्षणाधिकारी झाल्यानंतर अध्यापन आणि विद्यार्थ्यांशी संपर्क राहत नाही आणि मला तो नको होता. मला माझं एक मर्यादित क्षेत्र शाळा, शाळेचे विद्यार्थी, शाळेचं अध्यापन कार्य या आवडीपोटी मी ते पद नाकारलं.
नंदापुरे गुरुजींचा आदर्श प्रत्येकानं आत्मसात करावा असाच आहे.
भारत आणि इंग्लंड यांच्यात राजकोट इथं सुरू असलेल्या पहिल्या क्रिकेट कसोटी सामन्यात आजच्या चौथ्या दिवशी भारतानं 319 धावसंख्येवरून पुढे खेळायला सुरुवात केली. भारताची सुरुवात डळमळीत झाली. विराट कोहली 40 धावा करून तंबूत परतला, तर अमित मिश्रा याला आपलं खातंही उघडता आलं नाही. कालच्या खेळीत मुरली विजय आणि चेतेश्वर पुजारा यांनी शतकी खेळी करत भारताला सुस्थितीत आणलं होतं. मात्र आज सकाळी खेळ सुरू झाल्यानंतर गौतम गंभीर, रहाणे अवघ्या काही धावा करून तंबूत परतले. इंग्लंडच्या रशीद आणि अन्सारी यांनी प्रत्येकी 2 गडी बाद केले. उपहारापर्यंत भारताच्या 6 बाद 411 धावा झाल्या आहेत. हवामानाची स्थिती जाणून घेऊयात. नोव्हेंबर महिना सुरू होऊन काही दिवस उलटले असले तरी थंडीनं अजून म्हणावा तसा जोर धरलेला नाही. अनेक ठिकाणी रात्री सुखद गारवा पण दिवसा नेहमीचाच उकाडा असं चित्र दिसून येत आहे. पण पुणे, नाशिक, अहमदनगर आणि कोकणात मात्र त्या मानानं बरी थंडी पडली आहे. हे वातावरण अजून 3 ते 4 दिवस कायम राहील असं पुणे वेधशाळेतले हवामान तज्ज्ञ आर बालसुब्रमण्यम यांनी म्हटलं आहे.
अभी इस समय मध्य महाराष्ट्र में देखेंगे, जैसा अभी नासिक जिला, नासिक, पुणे आणि जो नगर जिलों में जो अभी न्यूनतम तापमान और 10 डिग्री के आसपास हो रही है। और इसके साथ जैसा हम देखेंगे और इसके जो तापमान का जो अगले जो पूर्वानुमान कैसा रहेगा तो देखेंगे तो अगले 24 घंटों में मध्य महाराष्ट्र, मराठवाड़ा में इसमें खास परिवर्तन होने के लिए संभावना नहीं है।
क्रिकेटची बातमी पाहिली, हवामानही जाणून घेतलं. आता पाहूया ठळक बातम्या पुन्हा एकदा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा जपान दौरा आज आटोपणार. जपानच्या पंतप्रधानांबरोबर मोदी यांचा हायस्पीड बुलेट ट्रेननं प्रवास. भारत आणि जपान दरम्यान ऐतिहासिक नागरी अणू करारासह अनेक महत्त्वपूर्ण करारांवर स्वाक्षऱ्या. 500 आणि 1000 रुपयांच्या नोटा चलनातून काढून टाकण्याच्या केंद्राच्या निर्णयाबाबत प्रसारमाध्यमांनी जबाबदारीनं वृत्तांकन करण्याचं केंद्र सरकारचं आवाहन. मोठ्या नोटा चलनातून बाद करण्याचा निर्णय घिसाडघाईनं न घेता योजनाबद्ध रीतीनं घेतला असल्याचा केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह यांचा दावा. सर्व राष्ट्रीय आणि राज्य महामार्गांवर येत्या 14 तारखेच्या मध्यरात्रीपर्यंत टोल माफी जाहीर. देशभरात कुठेही मिठाचा तुटवडा नाही, नागरिकांनी अफवांवर विश्वास ठेवू नये, अन्नमंत्री रामविलास पासवान.
अमेरिकेचे नवनियुक्त राष्ट्रपती डोनाल्ड ट्रम्प यांच्या विरोधात अमेरिकेतल्या अनेक शहरांमध्ये निदर्शनं आणि मोर्चे. पोर्टलँडमध्ये झालेल्या आंदोलनामध्ये 30 जणांना अटक. राज्यात सुखद गारवा, नाशिक पुणे गारठलं, अहमदनगरमध्ये 7.1 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद. आणि इंग्लंड विरुद्धच्या क्रिकेट कसोटीत आजच्या चौथ्या दिवशी मधल्या फळीतल्या फलंदाजांकडून निराशा. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 2:30 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.